श्रीमद भगवद्गीता अध्याय १ श्लोक क्रमांक ३. अर्थ: या श्लोकामध्ये दुर्योधन आपले गुरु द्रोणाचार्यांना संबोधित करताना पांडवाच्या महान सेनाकडे लक्ष वेधतो. तो सांगतो की ही सेना द्रुपदपुत्र धृष्टद्युम्न याच्या नेतृत्वाखाली अत्यंत कौशल्याने मांडल्या गेलेली आहे. विशेष म्हणजे धृष्टद्युम्न हा द्रोणाचार्याचा शिष्यच होता. स्पष्टीकरण: या श्लोकातून दुर्योधनाचे द्वंद्वभाव स्पष्ट होतात. एका बाजूला तो पांडवाच्या सेनाबळ आणि नियोजनाचे कौतुक करतो, मात्र दुसऱ्या बाजूला तो द्रोणाचार्यांना द्रुपदपुत्राच्या नेतृत्वाची आठवण करून देऊन अप्रत्यक्षपणे दोषारोप करतो. दुर्योधन आपल्या गुरुच्या निष्ठेबद्दल किंचित शंका व्यक्त करतो. त्याच्या शब्दातून त्याच्या मनातील भीती व असुरक्षितता प्रगट होते. त्याला पांडवाच्या शक्ती आणि नियोजनाची जाणीव आहे, पण त्याचा अहंकार त्याला त्याचा सन्मान करू देत नाही. जीवनमूल्य: या श्लोकातून आपल्याला नेतृत्व, नियोजन आणि तयारीचे महत्त्व शिकायला मिळते. तसेच अति आत्मविश्वास आणि शंका आपल्याला कमकुवत करू शकतात. म्हणून जीवनातील प्रत्येक आव्हानाचा सामना स्पष्टता आणि नम्रतेने करा. धन्यवाद.